आम्ही मुंबईतल्या आमच्याशी बोलत होते गेले असतील ते त्याच्यानंतर काय आम्ही माहिती घेतली नाही आम्ही सुद्धा आमची बाजू मान्य न्यायालय शंभर टक्के ऐकून घेणार आहे आणि आम्हाला न्याय मिळणार आहे त्यात काही शंका नाही कसली शंका न्याय मिळणार परवानगी मिळणार आम्ही आझाद मैदानाला जाणार अमर मुभूषण लोकशाहीचे सगळे नियमाचं पालन करून करणार आज उपसमितीची पहिली बैठक पार पडली

आणि उद्या सकाळी दहा वाजता आम्ही मुंबईकडे निघणार त्या समितीमध्ये महाराष्ट्रातले मराठा समाजात सर्व नेते आहेत नाव सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील अध्यक्ष आहे चंद्रकांत पाटील गिरीश महाजन दादा भोसे उदय सामंत शंभूराज देसाई आशिष शेलार शिवेंद्र राजे भोसले मानिकराव कोकाटे मकरंद जाधव पाटील बाबासाहेब पाटील हे नावं यासाठी सांगत की तुम्हाला असं वाटतं की यामधले कुणाशी तुम्ही चर्चा करून यामधला काही सुवर्ण मध्य साधू शकणार हो। कुणीही अंमलबाजून देल्या काय अडचण नाही तुम्ही एखाद्या कोतवालाच्या हाताने जरी अंमलबाजीने आणून दिल्या केल्यात म्हणून जे आर काढून तरी आम्हाला मान्य बस का साध्या माणसाच्या हाताने दिला एखाद्या तुम्ही नौकराच्या तरी मान्य जे आर काढा आणि केलेली सांगा नसता मिड्याच्या बांधाजवळ सांगा ती आम्हाला सांगते कारण ते पहिलेच रडगा नाही ती समिती पहिले ते होते आता हे आले त्याचा याचा काय समज समिती उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणतात धरांगे पाटील यांच्या संदर्भात आम्ही आढावा घेतलेला आहे सगळ्या सुविधे संदर्भात आम्ही चर्चा देखील केली आहे आणि त्यामधलं एक न्यायमूर्ती शिंदे समितीला सहा महिन्याची मुदत वाढ देखील आहे आणि सर्व काही सरकार सकारात्मक आहे दोन महिने झाले मुदत वाढ दिलेली आत्ता नाही दिली ती ती पुरे बंद पाडली होती म्हणजे बडतर्फ केली ती सगळी आपण आताच उपोषण केल्यानंतर त्याला मुदत वाढ दिलेली आहे आणि त्याच वेळेस त्यांनी वेळ घेतलेला आहे आपल्याकडून की सरकार आत्ता वीस पंचवीस दिवस झाला आलेलो तुम्ही वेळ द्या आम्ही तेरा महिन्यापासून गॅजेटेअरचा अभ्यास चालू आहे तर आम्हाला तीन महिन्याचा वेळ दिला तर आम्ही तिन्ही गॅजेटरचा अभ्यास करतो अठ्ठावन्न लाख नोंदी आहात त्याचाही असं सगळं मिळून तुमच्या मागण्याची अंमलबाजी करतो त्याला आता सात महिने झाले किती दिवस थांबायचं आणि का थांबायचं असून नसतं तर ठीक होतं असून का थांबायचं हक्काचं असून का थांबायचं देवेंद्र फडणवीस यांनीच आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे आणि आरक्षण देण्यात अडचण निर्माण करतात हा तुमचा जो आरोप आहे तो खोटा आहे असं विखे पाटील म्हणतात मी त्यांना जास्त माहित असेल मग समाजापेक्षा नेता मोठा आणि समाज मोठा नाही या विचारात एकाही राजकीय मराठ्याच्या नेत्याने वागू नये आता तशी वेळ राहिली नाहीये आणि ती वेळ नाहीये आता समाज प्रगतीकडे उन्नतीकडे न्यायचा आहे समाज उंचीवर न्यायचा आहे तर आता मराठ्यांनीच मराठ्यावर आरोप करायचे दिवस नाही येत हे मराठ्याच्या सगळ्या नेत्यांनी समजून घ्या तुम्हाला सगळ्याला हात जोडून सांगतो आता ती वेळ नाही आहे मराठा संपवायचा ठरवलेला आहे मराठा मोठा होऊ द्यायचं नाही हे ठरवलेलं आहे म्हणून सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी जरा थोडस समजून घ्या आमची तळमळ समजा आमचे तळतळ समजून घ्या गोरगरिबांना किती वेद नाहीत आणि तेच गोरगरीब तुम्हाला मोठं करतात आता आपल्या आपल्यात भांडायचे दिवस मराठ्यांना नाही आहेत राजकीय नेत्यांनी पक्षापेक्षा नेत्यापेक्षा जातीला मोठं माना आणि थोडस फक्त झुकत माप जातीला द्या थोडस बाकीचे जाहीर करतील तुम्ही कमीत कमी समाजाला झुकत माप द्या आणि एकदा समाज मोठा करा तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा ही संधी जाऊ देऊ नका तुमच्या राजकारणामुळे तुमच्या पक्षामुळे तुमच्या नेत्यामुळं जातीचं वाटू होऊ देऊ नका ही सगळ्या पक्षातल्या नेत्यांना विनंती आहे एवढीच संधी आहे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आणि आता सरकारला कुठंही बोलायला जागा नाही ओभीसीत मराठा आहे हे शंभर टक्के आता सिद्ध झाले पन्नास टक्क्याच्या आतमध्ये त्यामुळे या वेळेस तुमची माझी नाराजी सोडून द्या आणि जातीसाठी उभारा ही तुम्हाला विनंती करून सांगतो आपल्या आपल्या अंगावर येऊ नका विनंती केलेली आहे रांगे पाटलांनी हे आंदोलन तात्पुरते काहीच कारण नाही चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली दोन वर्ष तुम्हाला वेळच देतो तुम्हीच आता सगळेजण जातीच्या बाजूने झुकते व्हा आणि जात मोठी करू लागा पुन्हा जर हे विषय माग पुढं झाला कधी जात मोठी होणार नाही आणि जातीच्या छापाशव्यात जाऊ नका लेकराबाला तळतळाट कुणी घेऊ नका मराठींची जात मोठी करायसाठी उलट सगळे मराठी भाजप शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काय जेवढे असतील सगळे एका बाजूने राहा कारण प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही सरकारच्या गोष्टातून एक बातमी समोर येते आहे की वेळ पडल्यास आरक्षणा संदर्भातली उपसमिती तुमच्या भेटीला या ठिकाणी येऊ शकते आणि तुमचे जो आहे तो काढण्याचा देखील प्रयत्न होऊ शकतो आम्ही का येऊ नका म्हणलो आम्ही कधी येऊ नका असं बोललोच नाही कोणाला मला चर्चेत रस नाही राहिला लिखित रस नाही राहिला आम्हाला आता अंमलबाजवणी पाहिजे या भूमिकेवरती मराठा समाज आलेला आहे आम्हाला अंमलबाजवणी आमच्या सगळ्या मागण्याची पाहिजे आम्ही चर्चेला कधी नाही म्हणलेलो नाही चर्चा असावी म्हणतो ती निर्णायक असावी हो मग